उल्हासनगर महापालिकेच्या अंतर्गत काम करणाऱ्या आशा सेविकांना ऑक्टोबर महिन्यापासून वाढीव मानधन मिळालं नसून याबाबत दाद मागण्यासाठी या आशा सेविकांनी सावित्रीबाई फुले यांचा मुखवटा घालून उल्हासनगर महापालिकेबाहेर आंदोलन केलंय. उल्हासनगर महापालिकेच्या अंतर्गत दोनशे वीस आशा सेविका काम करतात. या सेविकांचं मानधन राज्य सरकारकडून महापालिकेला दिलं जातं. यासोबतच केंद्र आणि राज्य सरकारकडून त्यांना वाढीव मानधनही मंजूर करण्यात आलंय. मात्र हे मानधन ऑक्टोबर महिन्यापासून आम्हाला मिळालेलं नसल्याचा आरोप आशा सेविकांनी केलाय. तसंच दर महिन्याचा पगारही वेळेवर मिळत नसल्याचं आशा सेविकांचं म्हणणं आहे. या विरोधात या आशा सेविकांनी उल्हासनगर महापालिकेबाहेर सावित्रीबाई फुले यांचा मुखवटा घालून ठिय्या आंदोलन केलं. राज्य सरकार वेळेवर अनुदान पाठवत असतानाही आम्हाला मानधन वेळेवर का मिळत नाही, तसंच आम्हाला वाढीव मानधन कधी मिळणार, असा सवाल यावेळी या आशा सेविकांनी केलाय.
आम्हाला आहे ना आता ऑक्टोबर पासून जे वाढीव मानधन आहे ते मिळालेलं नाही अजून, त्याच्यासाठी. आणि पेमेंट पण देताना आहे ना वेळेवर देत नाही अजिबात महानगरपालिका. त्यांना विचारलं विचारणा केली ना तर ते सांगतात वरून फंड नाही आलाय, आणि वरून आमचा सगळा फंड महानगरपालिकेत येतो पण आमच्यापर्यंत तो येतच नाही. त्याच्यासाठी आम्हाला हे आंदोलन करावं लागतंय.
आम्ही अ, उल्हासनगर महानगरपालिकेच्या आशा स्वयंसेविका आहोत. आम्ही आम्हाला गेल्या सहा महिन्यापासून जे मासिक पगार असतो किंवा वाढीव मानधन येतंय राज्य सरकारचं, ते आम्हाला गेल्या सहा महिन्यापासून म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून मिळालेले नाहीये. दोनशे वीस आशा स्वयंसेविका आहोत आम्ही. काही जणांना अ, म- महिन्याचे पैसे भेटलेत, पण अ, सगळ्यांना ऑक्टोबर पासून वाढीव म्हणजे राज्य शासनाचे भेटले नाहीयेत आणि अ, काही बायकांना अ, केंद्र शासनाचे भेटलेत. केंद्र शासनाचे वेगळे येतात, राज्य शासनाचे वेगळे येतात. केंद्र शासनाचे पैसे सुद्धा काही आशांना भेटलेत, काहींना नाही भेटले, पण राज्य शासनाचा एकही रुपया ऑक्टोबर महिन्यापासून भेटला नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.